नमस्कार पब्लिक, आता आपण चाललेलो आहे पैठणला. पैठणला गेल्यावर तिथं गार्डन बघायचं आहे आपल्याला. तर आपण पैठणला चाललेलो आहे. तिथं एक मित्र येणार आहे आपला छत्रपती संभाजीनगरहून, तर त्याला बी घ्यायचं आहे. त्याला म्हणलं तू पैठणला ये, आपल्याला जायचं आहे तिथं धरण बघायला. तर बघूया पुढं काय होतं मित्रांनो. मित्रांनो, ही आहे आमची गल्ली, पहा कशी गल्ली. मित्रांनो, हे आहे आमचं गाव. तर मित्रांनो, हे आपलं बस स्टँड. तर मित्रांनो, हे आहे आपलं गाव, पहा कसं आहे गाव. तर मित्रांनो, इकडं आहे आपला पेट्रोल पंप, बघू शकता तुम्ही कसा पेट्रोल पंप आहे. तर मित्रांनो, हे आहे आपला पाट. तुमच्याकडे बी कसा पाट आहे, हे असंच पाट आहे का, तर कमेंट करून नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मित्रांनो, आता आपण अर्ध्या घंट्यात पैठणला जाणार आहे. तर चला पुढं बघू काय होतं. तर मित्रांनो, हे आहे आपल्या पैठणकर रस्त्याने जाताना कारखाना. तर ह्यो गुळाचा कारखाना आहे मित्रांनो. इथं गुळ इथं गुळ बनवतो मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे पैठणमध्ये. तर आपण साऱ्यात पहिले बस स्टँडवर जाऊ. बस स्टँडवरून आपल्या मित्राला घेऊन या. चला पुढं बघू आता काय होतं ते. तर मित्रांनो, आता आपण आपल्या मित्राला घेतल्यावर तर आपण जाऊन या डॅम पाहायला. तर मित्रांनो, आपण जाऊया आता धरण पाहायला. तर मित्रांनो, इकडं आहे बस स्टँड, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हे आहे पैठणचं बस स्टँड, पहा कसं आहे बस स्टँड. मित्रांनो, हे आलेला आहे आपला मित्र, पहा. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे धरण पाहायला. हे पहा पैठणचं बस स्टँड इकडं आहे. हे आता आपला मित्र भेटलेला आहे मित्रांनो. आपण चाललेलो आहे आता धरण पाहायला. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे धरण पाहायला. तर कोणी पैठणमधून जर व्हिडिओ जर पाहत जर असलं तर कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे धरणाच्या जवळजवळ आलेलो आहे. तर मित्रांनो, हे आहे धरणाचे दरवाजे या तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण जाऊया पुढं. इकडं.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे धरणाकडं. मित्रांनो, आता आपण जाणार आहे इकडं वरती. आपण आलेलो आहे इकडं धरण बघायसाठी. तर आपण चाललेलो आहे आता मित्रांनो वरती. वरती धरण बघू आहे आपण मित्रांनो. इथं लई पब्लिक असते. आता सध्या पाऊस नाही चालू होतं म्हणून पब्लिक कमी नाही, लई पब्लिक असते मित्रांनो इथं. तर मित्रांनो, आता आपण शेंगदाणे खायला घेत आहे वरती. शेंगदाणे खायचे आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे वरती. तर मित्रांनो, ह्या हे पायऱ्या धरणावर जायच्या आहे. या पायऱ्या मित्रांनो, इतक्या वरती जायचं आहे आम्हाला मित्रांनो. तर मित्रांनो, हे नुसते शेंगदाणे खा लागला, पहा, पाहू शकता तुम्ही. ह्यो आहे छत्रपती संभाजीनगरहून आलेला, ह्यो तिथंच राहतो मित्रांनो. आता याचं गावाकडं काहीतरी काम होतं म्हणून ह्यो आलेला आहे. आम्ही चाललो आता वरती. तर पहा मित्रांनो, इतक्या वरती जायचं आहे आम्हाला, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे वरती. हे पहा खाली किती भारी नजारा आहे इकडं मित्रांनो. ते समोरचं जे दिसत आहे तिकडं गोदावरी नद गोदावरी नदी आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाणी किती मोठं आहे इकडं. तर पहा मित्रांनो. तर मित्रांनो, आता आम्ही खाली जाणार आहे, तुम्हाला खालचा सीन दाखवतो. तर मित्रांनो, इकडं आपण आलेलो आहे आता वरती. इकडं पाहू शकता फोटोशूट चालू आहे इकडं मित्रांनो. इकडं भरपूर पब्लिक असते. सध्या पाऊस नाही तर सध्या पब्लिक कमी आहे, नाही तर पावसाच्या याच्यामध्ये पब्लिक भरपूर असते मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण खाली जात आहे तर पाहतो तुम्हाला पाणी दाखवतो कसं आहे, शुद्ध आहे का कसं आहे. मित्रांनो, आता आपण पाहू पाहू या समोरून. तर इथं फोटोशूट चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे खाली पाणी बघायसाठी. पाहू शकता तुम्ही किती मोठं पाणी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे खाली. तर बघू शकता पाणी कसं वाहतं मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमचे सौरव ब्लॉगर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सौरव ब्लॉगर आपले फ्रेश व्हायला चालले आहे धरणाच्या पाण्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो धरणाचं सीन. मित्रांनो, तुमची जेवढी नजर आहे तेवढं धरण आहे, कारण की धरणाचं आमचं एवढं भारी आहे. ते बघू शकता मित्रांनो, आणि धरणाचं सीन मित्रांनो एवढं खतरनाक आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता समुद्राच्या लाटा किती येऊ लागल्या इथं. तर आमचे सौरव ब्लॉगर बघू शकता तुम्ही फ्रेश व्हायला चालले होते, पण ते फ्रेश होता होता इकडे आले, कारण की त्यांना माहितीच होतं पाण्याच्या लाटा इकडे येणारच आहे, म्हणून त्यांच्या पाण्याच्या लाटांमुळे त्यांची पॅन्ट ओली झाली, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, धरण तुम्ही म्हणजे तुम्ही जेवढं बघाल तेवढं धरण म्हणजे तुमची जर नजर जेवढी जाईल तेवढं तुमच्या धरण आहे. आणि धरणाच्या कड्या मित्रांनो, कड्या बघू शकता तुम्ही, धरणाच्या कड्या मित्रांनो कशा दगडाने भरलेल्या आहे.
तर समुद्राच्या लाटा बघू शकता तुम्ही मित्रांनो कसं येत आहे इथे जवळजवळ. धरणाच्या लाटा पूर्ण समुद्रासारख्या इथे येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता समुद्राच्या लाटा, आपल्या धरणाच्या लाटा तुम्ही बघू शकता मित्रांनो कशी येऊ लागल्या जवळजवळ. आमचे सौरभ भाऊ, आमचे सौरभ दादा, आमचे सौरभ ब्लॉगर त्या लाटाच्या भीतीने मित्रांनो त्याच्या समोर पण जाऊन लागले. बघू शकता मित्रांनो, पण लांब लांब दूर दूर दिसत आहे. आमचे सौरभ ब्लॉगर बघा त्या लाटाच्या भीतीने ते खाली पण जात नाही मित्रांनो. त्यांना तो फ्रेश व्हायचं होतं तरी पण ते काय आता लाटाच्या भीतीने जात पण नाही आहे. तुम्ही मित्रांनो बघू शकता लाटा किती येऊ लागल्या. त्या लाटाच्या भीतीने आम्ही समोर पण जाऊ नाही शकत आहे मित्रांनो, कारण की आम्हाला भीतीची ते लाटा आम्हाला घेऊन जाईल अशी भीती वाटते. मित्रांनो सौरभ ब्लॉगर त्यांनी म्हणजे त्यांना फ्रेश व्हायचा मूड झाला होता, पण ते लाटाच्या भीतीने खाली पण जाऊ शकत नाही. मित्रांनो तुम्ही बघू शकता धरणाच्या कड्या बघा एकदम खतरनाक. आणि हे बघू शकता म्हणजे खरं तर रस्ते तुम्हाला माहितीच असेल, जेवढी नजर जाईल तेवढं धरण आहे. ते लाटाच्या भीतीमुळे आम्हाला जाता येत नाही मित्रांनो.
मित्रांनो आता आपण धरण पाहिलेलं आहे, तर आता आपलं वेळ झालेला आहे, तर आपण चाललेलो आहे आता पैठणमधलं गार्डन पाहायला. तर मित्रांनो भेटू या गार्डनमध्ये. तर मित्रांनो ह्या अशा आहे पायऱ्या. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे पैठणच्या गार्डन बघायला. आपण मित्रांनो बघू शकता तुम्ही किती पब्लिक आहे. तरी पाऊस नाही तर पब्लिक कमी आहे मित्रांनो, नाही तर पाऊस जर असला तर पब्लिक लय मोठी असती. तर मित्रांनो पब्लिक येत आहे. पहिले आम्ही आता तेव्हा पब्लिक कमी होती, आता पब्लिक या या लागली मित्रांनो दमा दमाने. तुम्ही पाहू शकता बघू शकता मित्रांनो आता हे आलेलं आहे आपलं गेट. आता आपण गेटच्या बाहेर जात आहे मित्रांनो.
ते ह्याच्यात काय ब्लॉगर आहे का?
मित्रांनो हे आपल्याला आहे गेट. तर मित्रांनो आता आम्ही आहे धरणाच्या खाली आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता हे नजारा. तर आपण चाललेलो आहे आता गार्डन. मित्रांनो इकडं गर्दी वाढलेली आहे, आता दमादमाने लोक या लागले, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे गार्डन पाहायला. तर पाहू शकता तुम्ही नजारा किती बाहेर चांगला झालेला आहे मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो किती मोठ किती चांगलं वातावरण झालेलं आहे इकडं. व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता तुम्ही मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, हे दरवाजे झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो आता आपण चाललेलो आहे गार्डन बघायला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे गार्डन कर जाताना रस्ता आहे मित्रांनो. तर मित्र मित्रांनो तर आपण आलेलो आहे पैठणच्या गार्डन बघायला. ते रात्री आठ वाजता चालू होतं, तर आम्हाला माहीत नव्हतं. तर मग आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर मित्रांनो आता आम्हाला लागलेली आहे भूक, तर आता आम्ही चाललेलो आहे जेवण करायसाठी. आता बघूया पैठणमध्ये कुठं चांगलं जेवायला भेटतं तिथं आपण आता काही थोडंफार खाऊया आणि मग घरी जाऊया. मित्रांनो हे पैठणमधला बाजार आहे. तर मित्रांनो आता आपण खायला आलेलो आहे वडापाव. मित्रांनो आपण वडेपाव घेतलेले आहे, खा लागलो आता.
तर मित्रांनो, आता आपला वडापाव खाणं झालेला आहे, तर आपण चाललेलो आहे आता घराकडं. तर मित्रांनो, हे आहे पैठणचं बस स्टँड, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण चाललेलो आहे मित्रांनो, हे आहे घराकडे जाताना रस्ता आपल्या. तर आपण चाललेलो आहे आता घरी. तर मित्रांनो, हे आहे पैठणमधला महावीर चौक. तर आपण आता चाललेलो आहे, पैठणच्या बाहेर आलेलो आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता आपण चाललो आहे घराकडं. मित्रांनो, हे आहे आमच्या घराकडे जायचा रोड. या मित्रांनो, मोठ्या मोठ्याले दुकान आहे मित्रांनो इकडं. तर तुम्ही पैठण शहरातलं मार्केट बघू शकता मित्रांनो. ह्यो आहे हाय अहिल्यादेवी होळकर चौक. तर आता आपण ह्यो आपण आता चाललेलो आहे घराकडं. तर पाहू शकता मित्रांनो, ह्यो आमच्या घराकडे जाताना आहे रस्ता. मग इकडं मिठीचा उत्पन्न होतो, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे पेट्रोल भरायला. गाडीमध्ये पेट्रोल संपत आलेलं आहे, तर आपण चाललेलो आहे मित्रांनो गाडीमध्ये पेट्रोल भरायला. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आमच्या गावामध्ये. हे आमचं गाव आहे, युहा मंडवा गाव आहे. तर आता आम्ही आपण आलेलो आहे आपल्या गावामध्ये, तर आपण आता घरी चाललेलो आहे. मित्रांनो, हे आमचं आहे बस स्टँड इथलचं. आता आपण आलेलो आहे आपल्या घरी. तर बाय मित्रांनो, भेटूया आपण आता पुढल्या ब्लॉगमध्ये.